तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तान्हा पोळा मिनी व्लॉगमध्ये. आमच्या गावच्या तान्हा पोळ्यामध्ये होणारे खेळ बघा.
आपल्या गावचे प- पंकज ठवकर त्यांचे इंस्टाग्राम आहे, I D आहे comedy star comedy star Pappu. त्याला थोडा म- आपल्याच गावचा असल्यामुळे त्याला थोडा लाईक, सबस्क्राईब, कमेंट मध्ये करा, कारण की आपण फालतू रील बघून त्यांना कमेंट करतो, तर तो आपल्याच गावचा आहे, थोडा त्याची I D आहे.
हे आमच्या गावचे लहान पोरं बापा बापा जास्तच मटकून राहिले.
झाला एका साईडला झालं ते धुरा पकड हा?
आता बायांची रस्सीखेच स्पर्धा सुरू आहे, तर पहा कोणतं गट जिंकेल. बघा किती ताकद लावून लावून रस्सी खिचत आहेत बाया. पहा कोणाची ताकद जास्त भरते तर. अरे एक बाई तर खाली पडलेली आहे. अरे बाईने तर रस्सी सोडली.
ये हमारे गांव में रस्सा की चोरी है कब ये हमारे इधर के अंपायर आज के रस्सा किसके अंपायर योगेश भाऊ डोये.
तितकी रोजी पाहिजे बोलायच्या वेळेस.
हा नागपूर रिटर्न. हा ईश्वर भाऊ एमने नाही एमने सौरभ भाऊ टवकर, मुकेश भाऊ डेंगे, सचिन भाऊ.
पप्पल मारतो हे रोज घेऊ ना.
नाही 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 तसं नाही.
हा, ये.
भा- भावी आमदार आमच्या गावचे किशोर भाऊ मानकर.
बाबा इकडं आण ना, हे ग्रामपंचायत.
ते अंपायर बरोबर सेटिंग आहे रे ना.
चल घ्या महिला मंडळी, सागर दौड स्पर्धा, चला लवकर वा.
अबे रस्सा की आहे का पोरा आहेत का?
आता सुरू आहे मुलांची रस्सीखेच स्पर्धा. बापा बापा बहुत ताकद लावून राहिलं पाहिलं बापा. अरे इकडून तिकडून टसना मस्त नाही होऊन राहिले. बापा बाबा बहुत ताकदवाले आहे ते पोरं तर. हा बहुत ताकद आहे पोरामध्ये. हं बापरे बहुत जोरात खेचून राहिले. किती ताकद लावतात गा. तर चला माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. बाय.